ड्रोनबाबत योग्य तो खुलासा पोलीस प्रशासनाने करावा, माजी आमदार अमरसिंह पंडित यांची मागणी. गेवराई तालुक्यातील बऱ्याच गावात रात्रीच्या वेळी ड्रोन घिरट्या घालत असून चोरींचे देखील प्रमाण वाढले आहे. याबाबत पोलीस प्रशासनाकडे कसलीही माहिती नाही. तसेच योग्य तो अधिकृत खुलासा पोलीस प्रशासनाने करावा अशी मागणी माजी आमदार अमरसिंह पंडित यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांच्याकडे केली आहे. गेवराई तालुक्यातील उमापूर, चकलांबा, पाचेगाव, तलवाडा यासह इतर महसूल मंडळात विशेषतः ग्रामीण भागात चोऱ्यांचे प्रमाण वाढल्यामुळे जनतेमध्ये भीतीचे आणि दहशतीचे वातावरण पसरले आहे. उमापूर, बोरीपिंपळगाव, महारटाकळी यासारख्या गावांमध्ये तर भरदिवसा दुपारी चोरांनी घरफोड्या केल्याच्या तक्रारी ग्रामस्थ करत आहेत. राक्षसभुवन, गुंतेगाव, पाथरवाला या भागातही रात्रीच्या वेळी चोरीच्या घटना वाढल्या आहेत. पाचेगाव आणि परिसरात तांडे या सिंदफणा नदीकाठावरील गावामध्ये सुद्धा वाढत्या चोऱ्यांच्या प्रमाणामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. एकंदरीतच तालुक्यातील विशेषतः ग्रामीण भागातही नागरिकांमध्ये भीतीचे आणि दहशतीचे वातावरण पसरले आहे. अनेक ग्रामस्थांनी ड्रोनच्या हालचालीचे चित्रीकरण करून पोलिसांना पाठवले आहेत, परंतु पोलीस प्रशासनाकडून याबाबतचा खुलासा होत नाही. ड्रोनबाबतचा संभ्रम नागरिकांच्या मनातून काढण्याची गरज सध्या तरी निर्माण झालेली आहे. तालुक्यातील सर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीत वाढत्या चोऱ्यांचे प्रमाण, चोरांना शोधण्यात पोलिसांना आलेले अपयश आणि ड्रोनबाबत निर्माण झालेला संशय या संदर्भात आपल्या स्तरावरून गांभीर्याने उपाययोजना करावी अशा मागणीचे पत्र माजी आमदार अमरसिंह पंडित यांनी दिले असून यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू व गेवराई चकलंबा तलवाडा पोलीस ठाण्याचे ठाणेदार उपस्थित होते.